नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे एकदम खमंग असं थालीपीठ बनवलं आहे, परंतु ते बनवलं आहे दिवाळीतला जो आपला शिल्लक चिवडा असतो तो आणि चकलीपासून. आपल्यापैकी बऱ्याच जणींच्या घरामध्ये चकली किंवा चिवडा हा शिल्लक राहिलेला असतोच, तो खावासाही वाटत नाही जास्त दिवस झाल्यानंतर आणि टाकूनही द्यावासा वाटत नाही. तर आज आपण याच्यापासूनच छान खमंग असं मऊ लुसलुशीत थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ बनवायलाही अतिशय सोपं आहे, अतिशय चवदार लागतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी कोणती उसळही बनवण्याची गरज नाही आहे. आपल्याकडे सॉस असतोच किंवा दही किंवा खरडा, याच्याबरोबरच हे अतिशय चवदार लागतं. हे थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण दिवाळीतील उरलेला चिवडा घेतला आहे आणि थोड्याशा चकल्याही उरल्या आहेत, त्याही घेतल्या आहेत. यातील तुम्ही शेंगदाणे किंवा खोबरं निवडून काढू शकता, नाही काढलं तरीही काही फरक पडत नाही. 7 ते 8 हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं आहे आणि एक मोठा चमचा जिरे घेतले आहेत. प्रथम आपल्याला चकली आणि चिवडा मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. इथं हे आपण मोजून घेतलेलं नाही आहे, हे मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे आणि त्या प्रमाणातच आपण नंतर इतर पिठं वापरणार आहोत. प्रथम आपण हा चिवडा आणि चकली या पद्धतीने मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतली आहे. पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, हे असंच वाटून घ्यायचं आहे. याच्याबरोबरच आता हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडी कोथिंबीरही वाटून घ्यायची आहे. तसेच याच्यामध्ये घालण्यासाठी इथे आपण एक मोठा बटाटा घेतला आहे किंवा 2 छोटे बटाटे घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आहे. इथे हिरवी मिरची, आलं लसूण आपण हे वाटूनच घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच हा बटाटाही आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. कच्चाच बटाटा घेतला आहे, साल काढून बारीक फोडी करून घेतल्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण चकली आणि चिवडा जो वाटून घेतला आहे तो 2 वाट्या भरला आहे. इथे याच्यामध्ये घालण्यासाठी 2 कांदे एकदम बारीक कापून घेतले आहेत, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, मेथी किंवा पालक असेल तर तीही तुम्ही इथे वापरू शकता. वाटलेला चकली चिवडा 2 वाट्या भरला आहे, तर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बाजरीचं पीठ घातलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आहे. 2 मोठे कांदे घेतले तेही एकदम बारीक कापून घालायचे आहेत. आणि आता आपण इथे बटाटा, हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडी कोथिंबीर घालून जे वाटण बनवलं आहे ते घालून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तेही आपल्याला या पिठामध्येच घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लागेल असं पाणी घालून आपल्याला हे पीठ सगळं एकत्र छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. चिवड्यामध्ये, चकलीमध्ये तिखट आणि मीठही असतं, ते अंदाज घेऊनच इथे आपल्याला मीठ आणि तिखट वापरायचं आहे. याच्यामध्येच तुम्ही एकदम बारीक कापून पालकची भाजीही घालू शकता, मेथीही घालू शकता, खूप छान चव येते आणि अजूनच पौष्टिकही बनते.
याच्यामध्ये आता लागेल असं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित एकजीव मळून घ्यायचं आहे. चकली आणि चिवड्याचं वाटलेलं पीठ 2 वाट्या होतं, त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. इथे आपण चकली चिवड्याचं मिश्रण जास्त असलं तरीही चालेल, अजूनच छान चव लागते. याच्यामध्ये बटाटा घातल्यामुळे चव तर छान लागतेच, परंतु थालीपीठ एकदम मऊ लुसलुशीत असे बनतात आणि दिवसभर ती मऊच राहतात. या पद्धतीने आपल्याला एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट आपल्याला ते भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही आहे, कांद्यामुळे पीठ पातळ होतं आणि मग थालीपीठ थापता येत नाही. 10 मिनिटच आपल्याला पीठ भिजवून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान भिजलं आहे. आता याचे आपण थालीपीठ बनवून घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक स्वच्छ सुती रुमाल घेतला आहे, तो आपल्याला थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि नंतर याचे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही थालीपीठ बनवू शकता, मोठे छोटे, फक्त आपल्याला ते पातळ बनवायचे आहेत. इथे तुम्ही कितीही पातळ थालीपीठ बनवले तरीही ते तेवढेच मऊ आणि लुसलुशीत राहतात. कांद्यामुळे थोडंसं पातळ थापायला त्रास होतो, परंतु थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पातळच थापायचे आहेत. नंतर 2-3 ठिकाणी आपल्याला बोटाने याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत या पद्धतीने, त्यामुळे भाजताना याच्यामध्ये तेल सोडून भाजायला सोपं जातं. इथे थालीपीठ भाजण्यासाठी लोखंडी तवा वापरला आहे, तुमच्याकडे असेल तर आवर्जून लोखंडी तवाच वापरा. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला थालीपीठ सोडून घ्यायचं आहे. थालीपीठ सोडल्यानंतरही वर कापडाला थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, त्यामुळे थालीपीठ पटकन सुटलं जातं. थालीपीठ तव्यामध्ये टाकतानाही कापडाला पाणी लावायचं आहे आणि थालीपीठ थापायला घेतानाही कापडाला पाणी लावायचं आहे, त्यामुळे आपले थालीपीठ पटकन कापडापासून सुटतात. नंतर याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि 3-4 मिनिट आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. 3-4 मिनिटानंतर साईडला तेल सोडून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडंसं झाकण ठेवून वाफ देऊन जर थालीपीठ भाजले तर एकदम छान असे मऊ लुसलुशीत बनतात. आपल्याला तेल सोडून हे पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल, तूप किंवा बटर काहीही लावून तुम्ही हे थालीपीठ भाजू शकता. या पद्धतीने मीडियम गॅसवर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आपलं थालीपीठ तयार आहे.
काढून घेऊयात. याच पद्धतीने बाकीचे थालीपीठही आपल्याला बनवून घ्यायचे आहे. चकली आणि चिवड्यापासून तुम्ही थालीपीठ आणि त्याचबरोबर पराठाही बनवू शकता. पराठा बनवताना फक्त बाजरीचं पीठ वापरायचं नाही आहे आणि बटाटा इथे आपण जो मिक्सरला बारीक करून वापरला आहे तो तुम्ही खिसून वापरायचा आहे. आणि याच पद्धतीने सर्व साहित्य घेऊन एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे आणि त्याचे लाटून छान पराठे बनवायचे. याच्यापेक्षा पराठे बनवायला सोपे असतात, पण थालीपीठही फार सुंदर लागतात. याच पद्धतीने सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. याच्याबरोबर खाण्यासाठी कोणत्याही उसळीची गरज नाही आहे. दही खर्डा किंवा सॉसबरोबर हे अतिशय छान लागतात. आणि जर हे सकाळचे बनवलेले थालीपीठ शिल्लक राहिल्यानंतर तुम्ही संध्याकाळी खाल्ले तरीही ते संध्याकाळपर्यंतही ते तेवढेच मऊसूद राहतात. अशा प्रकारे आपले दिवाळीतील उरलेला चिवडा चकली वापरून खमंग चटपटीत असे थालीपीठ बनवून खाण्यासाठी तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.